हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. एकोणतीसावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर या एकोणतीसाव्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, समोहं सर्वभूतेषु न मे द्वेषोऽस्ति न प्रियः ये भजन्ति तु मां भक्त्या मयि ते तेषु च अपि अहम्. भाषांतर, मी कोणाचा द्वेष करीत नाही, तसेच कोणाशी पक्षपातही करीत नाही. सर्वजण मला सारखेच आहेत, परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे, माझ्या ठाई स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. शब्द जाणून घेऊया. समो अहम, समभाव अहम मी सर्व भूतेषु, सर्व जीवांच्या ठिकाणी. तर भगवान श्रीकृष्ण म्हणतात मी सर्व जीवांच्या ठिकाणी समभाव ठेवतो. <clears throat> पुढे म्हटलं आहे नमे द्वेषोस्ति. नमे द्वेषोस्ति म्हणजे काय? न म्हणजे कोण कोणाचाच नाही, मे मला द्वेष द्वेषपूर्ण अस्ति, तर मी कुणाचाही द्वेष करीत नाही. तर असे जे भगवंत आहेत त्यांच्याबद्दल काही जण विचार करतात की भगवंत माझा द्वेष करतात, मात्र भगवान श्रीकृष्ण आहेत ते त्यांचे शत्रू नाही आहेत. भगवान श्रीकृष्ण ज्या असुरांचा वध करतात त्यांचाही भगवंत उद्धारच करतात, त्यांना शुद्ध करतात. पुढे भगवंत म्हणत आहेत न प्रियः, पहिल्या ओळीतले शेवटचे शब्द म्हणजे तसेच मी कोणाशी पक्षपात करीत नाही, म्हणजे कोणा भगवंत पक्षपात करीत नाहीत, एवढं पहिल्या ओळीपर्यंत आपल्याला कळलंय. दुसरी ओळ बघूया. ये भजंती तू माम भक्त्या. ये म्हणजे जे, भजंती दिव्य सेवा करतात, तू म्हणजे परंतु, माम भक्त्या माझी भक्तिभावाने, म्हणजे परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो. पुढे म्हटलं आहे मयि ते तेषु च अपि अहम, तर तो माझा मित्र आहे आणि माझ्या ठाई स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे.
तर असं भगवंत म्हणत आहेत. तर भगवंत त्याच्याप्रती, त्या भक्ताप्रती आसक्त आहेत आणि तो मित्र, भगवंतांचा जो मित्र आहे, भगवंत म्हणतात तो माझा मित्र आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांची आपण गीताभूषण टीका नेहमी वाचतोच, पण त्याआधी श्रील बलदेव विद्याभूषण यांचे आध्यात्मिक गुरु आहेत श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर यांनी भगवद्गीतेवर तात्पर्य टीका संस्कृतमध्ये लिहिली आहे. त्या ग्रंथाचं नाव आहे सारार्थ वर्षिणी. त्यामध्ये या नऊ पॉईंट एकोणतीस बद्दल श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर लिहितात, ते आधी वाचूया. ते म्हणतात नऊ पॉईंट सव्वीस ते नऊ पॉईंट अठ्ठावीस हे श्लोक ऐकून जर अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारला, तर नऊ पॉईंट सव्वीस ते अठ्ठावीस ह्या तीन श्लोकांचं भाषांतर वाचूया. नऊ पॉईंट सव्वीस मध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जर एखाद्याने प्रेमाने आणि भक्तीने मला एखादे पान, फूल, फळ अथवा पाणी अर्पण केले तर मी त्याचा स्वीकार करतो. नऊ पॉईंट सत्तावीस मध्ये भगवंत म्हणतात, हे कौंतेया, तू जे जे कर्म करतोस, जे जे खातोस, जे जे हवन करतोस किंवा दान करतोस आणि तू जे तप करतोस ते सर्व तू मला अर्पण कर. आणि नऊ पॉईंट अठ्ठावीस मध्ये भगवंत म्हणतात, याप्रमाणे कर्मबंधने तथा कर्मबंधनांच्या शुभ अशुभ फलांपासून तुझी सुटका होईल. या संन्यास योगाने युक्त होऊन माझ्यावर दृढपणे मन स्थिर केल्यावर तू मुक्त होऊन मलाच प्राप्त करशील. तर हे तीनही श्लोक जेव्हा अर्जुनाने ऐकले आणि जर अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारला, हे कृष्ण, तुमच्या भक्तांना तुम्ही विमुक्त करून तुमच्या निकट जवळ नेता, अभक्तांना नाही नेत, तर मग तुमच्यामध्ये सुद्धा राग द्वेष आदी कृत विषमता आहे. म्हणजे काय म्हणतो आहे अर्जुन, समजा की भगवंता तुम्ही तर हे तीन श्लोक सांगून सांगितलंय की अशा प्रकारे तुम्ही तुमच्या भक्तांना विमुक्त करता आणि ते तुमच्या निकट येतील, पण तुम्ही असं अभक्तांच्या बाबतीत करत नाहीयेत. मग जे राग आणि द्वेषातनं उत्पन्न होणारी जी विषमता आहे, तर राग आहे हा संस्कृत शब्द आहे. राग म्हणजे अनुराग, आसक्ती. तर आसक्ती आणि द्वेष ह्याच्यातनं जी विषमता निर्माण होते ती तुमच्यात आहे असं वाटतं. तर त्यावर भगवान श्रीकृष्ण या नऊ पॉईंट एकोणतीस श्लोकामध्ये उत्तर देताना म्हणतात नाही, असं नाहीये, मी सम आहे. सम अहम सर्व भूतेषु. ते भक्त माझ्यामध्ये राहतात आणि मी सुद्धा त्यांच्यामध्ये राहतो. तर मयि ते तेषु च अपि अहम. तर असे जे भक्त आहेत ते भक्तिभावाने माझी सेवा करतात, म्हणून ते माझे मित्र आहेत, माझ्या ठाई स्थित आहेत आणि मी त्यांचा मित्र आहे. तर भगवंत पुढे अर्जुनाला म्हणतात की चार पॉईंट अकरा मध्ये मी सांगितलं, ये यथा माम प्रपद्यन्ते, जे ज्या भावाने मला शरण येतात त्याला अनुरूप असे फळ मी त्यांना देतो, तर मी त्यांच्याशी तसं आदान प्रदान करतो. तर त्याचप्रमाणे या नऊ पॉईंट एकोणतीस मध्ये दुसऱ्या ओळीत भगवंतांनी म्हटलेलं आहे, ये भजंती तु माम भक्त्या मयि ते तेषु च अपि अहम. तर ज्याप्रमाणे माझे भक्त माझ्याशी आसक्त असतात, मी सुद्धा त्याच प्रकारे त्यांच्याशी आसक्त असतो. तर वैष्णव आचार्य समजवतात की भगवंत जेव्हा बघतात की एक भक्त आहे तो मला स्वतःचा स्वामी मानतो आहे, म्हणजे जर एखादा भगवान श्रीकृष्णांना आपला स्वामी मानतोय, मोठ्या प्रेमाने त्यांची सेवा करतोय, तर भगवंत सुद्धा त्याला आपला दास म्हणून प्रेमाने स्वीकारतात आणि त्याच्याशी प्रेमाचं आदान प्रदान करतात. श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर पुढे लिहितात, या विषयासाठी कल्पवृक्ष आदीच्या दृष्टांताला आंशिक समजले पाहिजे, कारण जे फलाच्या आकांक्षेने कल्पवृक्षाचा आश्रय घेतात ते कल्पवृक्षाशी नव्हे तर त्याच्या फळाशी आसक्त असतात. तर श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर हे एक जी उपमा दिली जाते, भगवान श्रीकृष्णांची तुलना कल्पवृक्षाशी केली जाते, त्याच्याबद्दल काही समजवत आहेत की कल्पवृक्ष कशा रीतीने मागणाऱ्याशी वागतो आहे आणि भगवंत कशा रीतीने त्यांच्याकडे मागतात, त्यांच्याशी वागत आहेत. तर हे अतिशय सुरेखरित्या पुढे समजावून सांगितलं आहे. तर पहिले तर सांगितलंय की हा जो विषय आहे, भगवंत कशा रीतीने आपल्याशी देवाणघेवाण करणाऱ्या व्यक्तीबरोबर वागतात, तर त्या विषयासाठी कल्पवृक्षाचा दृष्टांत दृष्टांत आहे, जी उपमा आहे त्याला आंशिक म्हटले जाते. ही अगदी थोड्या प्रमाणात भगवंतांशी साधर्म्य करणारी आहे. का? कारण जी लोक फळाची अपेक्षा घेऊन कल्पवृक्षाचा कल्पवृक्षाचा आश्रय घेतात म्हणजे कल्पवृक्षाकडे जातात तर ती लोक आहेत ते कल्पवृक्षाशी नव्हे तर कल्पवृक्ष देतो त्या फळाशी आसक्त असतात. आणि हा जो कल्पवृक्ष आहे तो सुद्धा त्याचा आश्रय घेणाऱ्या प्रती आसक्त नसतो. म्हणजे जो कल्पवृक्षाकडे काही मागतो त्याच्या प्रती हा कल्पवृक्ष काही आसक्त नसतो. आणि आश्रिताशी वैर ठेवणाऱ्या प्रतीही कल्पवृक्ष द्वेष करीत नाही. तर कल्पवृक्षाकडे कोणी आश्रय घ्यायला आला आहे, काही मागायला आला आहे, तर त्या आश्रिताचा कोणी द्वेषी आहे, वैर ठेवणारा आहे, तर त्या वैर्याप्रती कल्पवृक्ष कधीच द्वेष भावना ठेवत नाही. तर हे समजवताना वैष्णव आचार्य सांगतात की भगवान श्रीकृष्णांची कधी कधी कल्पवृक्षाशी तुलना केली जाते. समोरच्याला काय हवं ते भगवंत पुरवतात, परंतु ही उपमा इथे आंशिक म्हटली आहे. आंशिक म्हणजे अंश मात्रच समान आहे अशी म्हटली आहे. का? कारण भक्त जेव्हा म्हणतो भगवंता मला तुमच्या प्रती, तुमच्या चरणांप्रती प्रेम भक्ती हवी आहे, तेव्हा तो जो भक्त आहे तो भगवान श्रीकृष्णांवर प्रेम करत असतो आणि भगवान श्रीकृष्णांची तो मोठ्या प्रेमाने सेवा सुद्धा करत असतो. पुढे श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर लिहितात, भगवंत आपल्या भक्ताच्या वैर्याला आपल्या हाताने नष्ट करतात. जसे नरसिंह भगवंतांनी भक्त प्रल्हादाला त्रास देणाऱ्या प्रल्हादाच्या पित्याची म्हणजे हिरण्यकश्यपूची हिरण्यकश्यपूला पूर्णपणे नष्ट केलं. हा जो हिरण्यकश्यपू होता त्यांनी तपस्या करून ब्रह्माजींना प्रसन्न करून अमर होण्यासाठी अनेक सारे वेगवेगळे काय म्हटलं जातं वरदान प्राप्त केले होते. दिवसा मृत्यू नको, रात्री नको, संध्याकाळी नको, खाली नको, वर नको, इथे असा नको, तसा नको, अशा रीतीने या महिन्यात नको, इतके सारे त्यांनी वरदान मागितले होते आणि त्याद्वारे तो काय अमर होऊ इच्छित होता. तर वैष्णव आचार्य समजवतात की असा हा जो कल्पवृक्ष आहे त्याला त्याच्या आश्रिताप्रती आसक्ती नसते. मात्र भगवान श्रीकृष्णांकडे भौतिक गोष्टी मागणाराही कोणी मनुष्य आहे तरी भगवंत काय करतात, जो मागणारा आहे त्याचं हृदय स्वच्छ करतात, हृदय शुद्ध करतात आणि त्या मागणाऱ्याचं कल्याण करतात. आणि आपल्या भक्तांप्रती भगवंतांचा वात्सल्य भाव असतो. भक्त आहे तो भगवंतांचा आश्रय घेतो आणि या भक्तांप्रती वैर ठेवणाऱ्यांप्रती भगवंत सुद्धा वैर घेतात आणि त्याला दंडित करतात. जसं प्रल्हाद हा भगवंतांचा भक्त आहे, प्रल्हादाला त्रास देणारा हिरण्यकश्यपू याला भगवंतांनी नष्ट केलं.
श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर पुढे लिहितात, भगवंतांना भक्तवत्सल म्हटले जाते. भगवंतांना कधीच ज्ञानी वत्सल, योगी वत्सल असं म्हटलं जात नाही. तर असे जे भगवंत आहेत ते भक्तवत्सल म्हणून प्रसिद्ध आहेत. जसं एखादा मनुष्य आपल्या सेवकाप्रती वात्सल्य ठेवतो, दुसऱ्यांच्या सेवकांप्रती तो तसं वात्सल्य दाखवत नाही, तसंच भगवंत सुद्धा आपल्या भक्तांप्रती वत्सल असतात. रुद्र, देवी, ब्रह्मा इत्यादी देवतांच्या उपासकांप्रती ते वत्सल नसतात. जसं आपण जाणतो की रावण आहे, त्यांनी शिवजींना प्रसन्न करून घेतलं होतं, पण प्रभू श्री रामचंद्रांनी रावणाला दंडित केलं. हिरण्यकश्यपूने ब्रह्माजींना प्रसन्न करून घेतलं होतं, पण हिरण्यकश्यपूने नंतर इतकं अयोग्य आचरण दाखवलं, भक्तांना त्रास दिला, हे पाहून भगवंतांनी स्वतः त्याला दंडित केलं. रावणाबद्दल आपण जाणू शकतो, रावणाने जटायूला त्रास दिला होता, अनेक साऱ्या ऋषीमुनींना त्रास दिला होता. तर असा हा जो रावण आहे त्यांनी किंवा हिरण्यकश्यपूने जरी मोठ्या मोठ्या देवतांना प्रसन्न करून घेतलं होतं, तरीही ते काय अयोग्य वागले होते, भक्तांना त्यांनी त्रास दिला होता आणि त्यामुळे भगवंतांकडून ते दंडित केले गेले. तर श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर यांनी लिहिलेली जी सारार्थ वर्षिणी टीका आहे या श्लोकावरची, ती आपली वाचून पूर्ण झाली आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.